नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर विषय असा आहे की दूध उत्पादक शेतकरी सध्या त्याची अवस्था काय आहे. मी सांगोलच्या बाजारला रविवारी गेलो. परिस्थिती इतकी दयनीय आहे शेतकऱ्याची. एकतर दुधाला दर नाही, दुधाचा दर पंचवीस रुपयावर आला. अनुदान काय जणाला मिळालं, काय जणाला अजून मिळालंच नाही, म्हणजे त्याची मिळालेली गॅरंटी नाही, बंद होईल अशी शक्यता आहे. दुसरी गोष्ट, बाजारात अशी अवस्था आहे, बाजारात जनावर उभा करायला जागा नाही, अशी अवस्था. शेतकरी जो तो उठला आहे आणि बाजारात जनावर कशी येईल तशी फुकून टाकायची चालला विषय. गोटं ज्या गोटं लोक विकून टाकायला लागले. आणि बाजारातली अवस्था अशी आहे की बाजारात अजिबात जरशा गाईला दर अजिबात नाही. लाख आणि दीड लाख रुपये किमतीची गाय आज पन्नास साठ हजार रुपये तिची किंमत झाली. आणि त्याच्या म्हणजे आतल्या जी गाय आहेत त्याला कोणी विचारतच नाही. कसायला दिल्याशिवाय पर्याय नाही. आता बाकडचं जनावर आहे ती ती आता सरळ कसायलाच द्यायला लागते, ती जी दूध देत नाही ती ती अशी अवस्था झाली. आणि शेतकऱ्याकडे बघाय कोण तयार नाही. सरकार गप्प बसलं आहे, अनुदानाचं काहीही चाललं नाही. ज्यांना अनुदान मिळलं त्याला मिळलं आणि ज्याला मिळलं नाही ते मिळलं नाही, अजून कोणाला काही मिळलं नाही, अशी शेतकऱ्यांची ओरड आहे. शेतकऱ्याच्या ह्या अवस्थेला आता जबाबदार कोण आहे? सरकारनं जर याच्याकडे लक्ष घेतला दिलं, मागच्या वर्षीची अवस्था होती की सदोतीस रुपयेपर्यंत दर होता दुधाला, पण आज आज दर पंचवीस रुपयेवर आला आहे. आणि पशुखाद्याचे दर आहे तसे आहेत, सतराशे अठराशे रुपयाला गोळीपिंडीचं पोतं आहे, भरडा आता तसाच आहे, किंमत आहे. ग जनावर जगवायची कशी, हा शेतकऱ्यापुढचा मोठा प्रश्न आहे. त्यामुळं शेतकरी आता दूध उत्पादक शेतकरी हा देशोधडीला लागला आहे, त्याचा विषय संपला आता. तो आता इतर काहीतरी गोष्टी करेल, पण दूध उत्पादनात त्याला परवडायसारखं काय अवस्था नाही. त्याच्यावर विचार कोण करणार आहे? सरकारने या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. खरं तर दुधाला दर वाढला तर शेतकरी जगू शकतो, नाही तर त्याला पर्याय नाही. पशुखाद्याचे दर वाढले, वैरणीचे दर वाढलेले आहेत आणि दुधाला दर कमी आहेत. दुधाची लिटरची किंमत पंचवीस रुपये आणि पाणी जर घ्याय गेलं बाहेर आपण गेलो तर ती बाटली वीस रुपयाला विकली जाते. आता हे सरा सगळ्यालाच माहीत आहे. शेतकऱ्याकडे बघायचं कुणी, सरकारने याच्याकडे काहीतरी लक्ष दिलं पाहिजे, नाहीतर दूध उत्पादक शेतकरी हा कधीच उपजारी येणार नाही.